शेतकऱ्यांचे कंबरडं मोडण्याचे काम सरकारच्या माध्यमातून केलं जाते, रोहिणी खडसे. गेल्या कित्येक वर्षापासून कापूस उत्पादक शेतकरी महाराष्ट्र सरकारकडे आशेने पाहतोय. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा मोबदला तर दूरच, परंतु खर्चसुद्धा निघत नाही, कारण कपाशीला बाजारामध्ये भाव नाही. जे शेतकरी बांधव सरकारकडे आशेने पाहत होते, परंतु सरकारने मोबदला दिला नाही. भाव घेणे तर दूरच, परंतु कपाशीच्या बी बियाण्यामध्ये भरघोस अशी वाढ केलेली आहे. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू आहे, अशी घणाघाती टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेश रोहिणी खडसे यांनी सरकारवर केली आहे.
नमस्कार. गेल्या कित्येक वर्ष झाले कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा कपाशीचा योग्य मोबदला मिळण्यासाठी महाराष्ट्रातला कापूस उत्पादक शेतकरी बांधव हा सरकारकडे मोठ्या आशेने बघतोय. पण आपण बघतोय की कापूस उत्पादकांना योग्य तो कापसाला मोबदला तर दूरच, पण त्यांचा जो उत्पादन खर्च आहे तो देखील आजच्या घडीला निघू शकत नाही, कारण त्यांच्या कापसाला योग्य तो भाव आज बाजारामध्ये उपलब्ध नाही. जे शेतकरी बांधव महाराष्ट्रातल्या सरकारकडे आशेने बघत होते की आमच्या कपाशीला योग्य तो मोबदला मिळावा, जर तुम्ही मोबदला देऊ शकत नसाल तर त्यांना अनुदान तरी जाहीर करावं, अशा परिस्थितीमध्ये भाव देणं तर दूरच, पण जे बीजी बियाणं आहे त्या बीजी बियाण्यांच्या प्रति चारशे पंच्याहत्तर ग्रामची जी बॅग शेतकरी बांधव विकत घेतात त्या बॅग मागे प्रति बॅग सदोतीस रुपयाची वाढ सरकारने केलेली आहे. म्हणजे एका बाजूला तुम्ही शेत कापूस उत्पादक शेतकरी बांधवांच्या कपाशीला भाव तर देऊ शकत नाहीत, त्यांचा उत्पादन खर्च देखील आज निघणं अशक्य झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करण्याच्या ऐवजी तुम्ही बी बियाण्यांचे भाव वाढवता आहेत आणि अजून शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आणि खरंच सरकारला शेतकरी बांधवांच्या प्रती थोडीशी तरी प्रेम, आपुलकी आहे का, हा प्रश्न उत्पन्न व्हायला जागा आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.